साहेब, विद्यमान आमदार, महाराष्ट्र विधान परिषद, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार सुहास भैया बाबर, आमदार खानापूर मतदारसंघ, तसेच doctor Archana Bhosale madam, civil surgeon Latur, आणि प्रमुख उपस्थितीमध्ये असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय श्री तानाजी पाटील, ज्यांना आपण अध्यक्ष म्हणून ओळखतो. त्यानंतर आजच्या सर्व सत्कार मूर्ती आणि माझ्या शेटफळ्याचे सर्व ग्रामस्थ आणि ह्या कार्यक्रमाचे निमंत्रक माझे शिक्षक श्री बाळासो गायकवाड सर आणि त्यांचे कुटुंबीय. गावामध्ये बऱ्याच दिवसांनी गेट टुगेदर होतंय असं एक कार्यक्रमाचं जेव्हा आमंत्रण देण्यासाठी दीपक दादा आला तेव्हा वाटलं, खरं तर म्हणजे आमच्या सगळ्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होणं अपेक्षित आहे, पण अमेरिकेला जाऊन गुगलसारख्या एवढ्या जगामध्ये नामांकित असणाऱ्या कंपनीमध्ये काम करून दीपक दादा आणि त्याच्या सर्व मित्रांना असं वाटलं, म्हणजे अमेरिकेत जाऊन पण अजून जमिनीवर पाय आहेत दादांचे आणि स्वप्नील त्यांची साथ देतो. असा हा सुंदर कार्यक्रम खरं तर दीपक दादांनी आणि सरांनी आयोजित केला, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार मानते. खरं तर आजच्या कार्यक्रमाचं अचानकच इन्व्हिटेशन मिळाल्यामुळं येण्यासाठी थोडीशी धडपड करून आलो होतो. राष्ट्रीय युवक दिवस हा आपण स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा करतो. खरं तर युवकांना प्रेरणा मिळाली पाहिजे, स्वामी विवेकानंदांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, हा दिवस साजरा करण्यामागचा हेतू आहे. त्याच अनुषंगाने आपल्या गावामध्ये ध्येय दिशा जे काम करते त्यातून सुद्धा आपण एक हाच विचार जपत असतो. त्या कार्यक्रमाची सुरुवात करणारे बरेच आयोजक सुद्धा आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. युवकांना प्रेरणा देण्यासाठी खरं तर आज सत्कार मूर्ती ठेवलेल्या आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सत्कार मूर्ती आहेत. त्यामध्ये एक मला आवर्जून वाटलं की एक डॉक्टर साहेब, विनायक डॉक्टर सर हवे होते स्टेजवरती, म्हणजे मला त्यांची कमी वाटली तशी, ज्यांच्यामुळं आज खरं तर सगळ्यांना आपल्या गावामध्ये एक डॉक्टरसाठीची प्रेरणा मिळत आहे. आणि म्हणजे ह्या सगळ्या प्रेरणेमध्ये माझं एवढंच आहे की प्रेरणा ही फक्त युवक स्वतः घेतो असं नाही आहे, त्याच्या गुरूंपासून, त्याच्या आईवडिलांपासून, मुळात म्हणजे त्याचं जे कुटुंब आहे ते कुटुंब त्याला प्रेरणा देत असतं, त्यानंतर त्याचे गुरु त्याला शिक्षक म्हणून काम करताना प्रेरणा देत असतात. त्यामुळं आपण फक्त युवक दिन साजरा करतोय, युवकांना प्रेरणा द्यायचं म्हणतोय, तर आपलं एक कुटुंब म्हणून काम आहे की आपण ते युवकांना प्रेरणा देण्याचं काम कुटुंबानी आणि आई वडिलांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. माझ्या जडणघडणीमध्ये मला सगळ्यात जास्त सरकारी नोकरीसाठी आणि सरकारी सेवेत येण्यासाठी प्रेरणा देणारे जे आहेत ते म्हणजे माझे बाबा, त्यांना साथ देणारी आहे माझी आई, त्यानंतर माझे भाऊ बहीण. मग मला जिथं जिथं शिकताना ज्या ज्या टप्प्यांवरती गेलो त्या त्या टप्प्यांवर शाबासकीची थाप देणारे आज इथं शिक्षक म्हणून उपस्थित असलेले सुद्धा सरच आहेत ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यानंतर गावातील मान्यवर म्हणजे आवर्जून नाव घेऊ वाटलं तर मारुती काका आहेत, गौरीहर काका आहेत. म्हणजे दहावीला नंबर आला, एक किरकोळ कौतुक म्हणून थोडीफार एक पैशाची नोट ठेवली, ते एक म्हणजे अभिनंदन वाटतं. त्या त्या वयात त्या गोष्टीची फार अशी व्हॅल्यू असते. तर असं आपलं प्रेरणा ही काही फक्त एक तो युवक घेतोय असं नाही आहे, आपल्या आजूबाजूच्या लोकांनी पण ती प्रेरणा दिली पाहिजे. माझ्या आयुष्यात ह्या सर्व टप्प्यांवरती मला मार्गदर्शन करणाऱ्या सर्वच माझ्या जवळच्या आणि म्हणजे ज्यांनी ज्यांनी अप्रत्यक्षपणे याच्यामध्ये सहभाग दर्शवला त्यांचं मी आजच्या युवक दिनानिमित्त मनापासून आभार मानते. आणि सध्या मी पोलीस ट्रेनिंग सेंटर तुरची तासगाव इथं उपप्राचार्य पदावरती काम करते आहे. तर तिथं सुद्धा मला आज जे आपण हेतू आहे की प्रेरणा देणं, माझ्याकडे बऱ्याच बॅचेस येत राहतात ज्यांची पोलीस शिपाई म्हणून भरती होते, त्यांना आम्हाला तिथे ट्रेनिंग द्यायचं असतं. तर ट्रेनिंगच्या काळामध्ये त्यांना ते पॉझिटिव्हली कंप्लीट करण्यासाठी जे प्रेरणा लागते ती कुठंतरी मग मी आपल्याला ज्या लोकांनी प्रेरणा दिली, ज्या ज्या टप्प्यावरती मी खचले त्या त्या टप्प्यावरती मला ज्यांनी वर आणलं, त्या सर्व गोष्टींचा विचार करून मग त्या मुलींना, येणाऱ्या त्या मुलांना आम्हाला प्रेरणा देण्याचं काम करावं लागतं. तर ह्या सर्व प्रवासामध्ये मला मार्गदर्शन केल्याबद्दल मी माझ्या सर्व जवळच्या आणि अप्रत्यक्षपणे काम करणाऱ्या नातेवाईकांचं आणि गावकऱ्यांचा धन्यवाद मानते. आणि मला ह्या कार्यक्रमाला बोलवलं म्हणून मी आयोजक श्री बाळू गायकवाड सर यांचं देखील मनापासून आभार मानते. धन्यवाद.